नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता की आता खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामुळे हळद पिकामधील बुरशीजन्य आजार, कंदसड, करपा, कंदमाशी लागणं असं होत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आज फवारणी घेत आहोत. उत्तरा नक्षत्रामध्ये मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, पाहू शकता. रोज मित्रांनो पाणी चालू आहे. आणि मित्रांनो, आता करप्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. या अगोदर आपण कस्टोडिया वापरलं होतं अदामा कंपनीचं बुरशीनाशक आणि किनॉल फॉस कंदमाशीसाठी वापरलं मित्रांनो या अगोदरच्या फवारणीला. आज मित्रांनो अमावस्या रात्री लागणार आहे. अमावस्याच्या अनुषंगाने मित्रांनो आपण आज फवारणी करत आहोत. कारण की मित्रांनो अमावस्याच्या रात्री आळ्या अंडे घालण्याचं काम करत असतात. तर अमावस्याच्या रात्री मित्रांनो आळे अंडे घालण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणात रोगांसाठी बळी पडू शकते मित्रांनो हळद. त्यासाठी मित्रांनो आपल्याला फवारणी घ्यायची. आपण मित्रांनो असे सांगणार आहेत धनुका कंपनीचे मित्रांनो गोडिवा सुपर. याच्यामध्ये मित्रांनो घटक आहेत ॲझेस्ट्रॉबिन 18% 0.2% प्लस डायफोनोका झोल आहे मित्रांनो 11.4% SC फॉर्ममध्ये. हे मित्रांनो आपल्याला घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या पानावर असलेली बुरशी, करपा यासाठी मित्रांनो काम करणार आहे. 600 रुपयाला मित्रांनो याची किंमत. त्याचबरोबर आपल्या हळदीवर पिवळेपणा असतो मित्रांनो. पिवळेपणा कमी करण्यासाठी मित्रांनो आपल्याला याच्यावर आपल्याला एक मेगा फॉल वापरला मित्रांनो, वॅला ॲग्रोचं पाहू शकता तुम्ही. हे मित्रांनो आपल्याला 20 ml वापरायचं प्रतिपंप मेगाफॉल. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या हळद पिकामध्ये मित्रांनो कंदमाशी आणि आळीसाठी आपल्याला इमामेक्टिन वापरायचं आहे. धनुका इमामेक्टिन बेंजाईट 5% SG फॉर्ममध्ये मित्रांनो. सिस्टमॅटिक अँड कंटेंट इन्सेक्टिसाईड मित्रांनो, हे स्पर्शजन्य कीटकनाशक आणि आंतरप्रवाहीसुद्धा कीटकनाशक आहे मित्रांनो, दोन्ही पण काम करते. हे मित्रांनो आळीसाठी वापरायचं आपल्याला 10 ग्रॅम प्रतिपंप. हे 200 रुपयाला मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो आपला हे औषध पानावर चिटकवून ठेवण्यासाठी पानं पाऊस असल्यामुळे मित्रांनो आपला स्टिकर वापरायचं आपण. कोणत्याही कंपनीचं घ्या, आपण इंडो स्विस कंपनीचं आपण वापरलं वेटचं. प्रतिपंप 5 ml मित्रांनो.
पाहू शकता मित्रांनो, हळदीची क्वालिटी, पानांची रुंदी, जाडी खूप मस्त आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, याचे फुटवे पाहू शकता, चार चार पाच पाच फुटे निघाले. मित्रांनो, तसेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.